बदलापूर दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार संदर्भात नाशिक जिल्हाधिकारी यांना जाहीर निवेदन. सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सोमवार ठीक बारा वाजता नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना नाशिक येथील आपण सर्व नाशिक जिल्हा सामाजिक संस्था व संघटना, सर्व पदाधिकारी व समाजसेवक यांच्याकडून माननीय जिल्हाधिकारी लव जिहाद व महिलांवरील होणाऱ्या अन्याय व अत्याचार संबंधित खटले तातडीनं निकालात काढावे व आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी असे निवेदन देण्यात आले. राधिका फाउंडेशन संस्था पंचवटी नाशिक अध्यक्षा डॉक्टर चेतनाताई सेवक, डॉक्टर संदीप काकड, डॉक्टर अशोक पगारे, राजनंदिनी अहिरे, डॉक्टर श्याम जाधव, सुरेखा मैद व रोहिणीताई वाघ, कर्तव्य दक्ष फाउंडेशन म्हसरूळ नाशिक, डॉक्टर सुनील सिंह पुराण सिंह वायस परदेशी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आरती अहिरे, सुनंदा विस्पुते, सीमा पंडित, रोहिणी क्षीरसागर, संध्या काळे व राजेश कुमार क्षीरसागर, पदाश्री चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष सौ मिनल कुलकर्णी, मोनू मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पंचवटी कारंजा नाशिक, मेघा राजे शिंपी अध्यक्ष शिखर स्वाभिमानी बहुउद्देशीय महिला संस्था नाशिक रोड, संगीता हेमंत गायकवाड संस्थापक अध्यक्ष ग्राहक संरक्षण समिती आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण राज्यभर त्याचे अत्यंत तीव्र पडसाद उमटत आहेत. सदर घटना ही निंदनीय आहे. सुरक्षिततेचे काय आहे? तर याचे उत्तर एकच शब्दात नाही, सुदै दुर्दैवानं असेच घ्यावे लागते. तिच्या वाटेला खऱ्या स्वातंत्र्याचा आनंद यावा. एक पाऊल पुढे. तिच्यासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी कायद्याची अंमलबजावणी करा साठी, तुमच्या मुल आमच्या मुलींसाठी, बहिणींसाठी हे सर्व स्तरावरील पुरुषांना एकत्र येत परिवर्तनाला वेग देण्याची वेळ आली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
एक नराधमांचं थैमान चालू आहे, याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आमच्या संस्था नाशिक जिल्ह्यातील मोठमोठ्या संस्था एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेत आणि कठोरात कठोर त्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे. आजपर्यंत असंच होत आलंय की निर्भया हत्याकांड झालं तरी सुद्धा अकरा वर्ष उलटून गेले, कुणी सुद्धा तेच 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 परत रिपीट होत आहे. एखाद्याला अशी शिक्षा द्या की रस्त्यावर त्याला चार शिवछत्रपती ज्यांनी चार कोणी कापायचे तसे कापून टाका, त्यावेळेला आज कुठं आळा बसेल. आणि हा आळा घालण्यासाठी आम्हाला सर्व संघटनांना एकत्रित यावं लागत आहे आणि आम्ही एकत्रित आवाज येऊन आवाज उठवत आहे. तर सर्व संघटनांच्या वतीने आज आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि बलात्कारांच्या विरोधात एक आवाज आणि सर्व एकत्रित आल्यावर आवाज काय होतो हे प्रशासनाला कळून हलवून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण आम्ही जिजाऊच्या लेकी आहोत. आज आमच्या बरोबर संस्थांचे काही अध्यक्ष आहेत, महिला अध्यक्ष आहेत, काही माझ्या नगरसेवक आहेत. अशा अमाप संघटनांचा अजून पावसामुळे लोक यायला कमी होत आहेत, परंतु आता अर्ध्या तासात अजून लोक आमच्याकडे भरपूर ऍड होतील आणि संपूर्ण आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही जात आहोत, निषेध करत आहोत, गोष्टीचा निषेध करत आहोत, निषेध करत आहोत.
बरोबर.
आज आपण बघतोय की आपल्या लहान लहान मुलींवरती अनेक अत्याचार होत आहेत. वर्षानुवर्ष हीच कहाणी परत परत होत आहे. आपल्या मुली ह्या सुरक्षित नाही आहे आणि त्या सुरक्षित होण्यासाठी आणि ज्या नराधमांनी अत्याचार केलेले आहेत अशा नराधमांना कडक शिक्षा व्हावी यासाठी नाशिक शहरातील अगणित संस्था ज्या आहेत ह्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि ह्या एकत्र येऊन आज आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत की अशा घटनांना आळा बसला पाहिजे. ज्या नराधमांनी हे कृत्य केलेले आहेत त्यांना शिक्षा त्वरित झाली पाहिजे आणि ती शिक्षा अशी झाली पाहिजे की पुन्हा कोणालाही ही शिक्षा हे करण्याचं कृत्य करण्याचं सुचलं नाही पाहिजे आणि त्यांना एक धाक बसला पाहिजे. अशा प्रकारे आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि हे निवेदन देण्यासाठी आज शहरातील सर्व संघटना ह्या एकत्रित आलेल्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही पक्षभेद नाही, काही नाही. सर्व संघटना या फक्त व्यक्ती म्हणून आणि समाजासाठी काम करण्यासाठी एकत्र आलेल्या आहेत. तरी आम्ही आज हे निवेदन देणार आहोत आणि ज्यांनी या मुलींवरती अत्याचार केलेले आहेत अशा मुलींच्या अत्याचाराला एक लढा देण्यासाठी आणि त्या नराधमांना शिक्षा देण्यासाठी.
त्यांचं चालू आहे.
हॅलो,
सपन जय महाराष्ट्र.
हे बघा, कलेक्टर ऑफिस आहे ना मेन आपलं, त्याच्या खाली ते हा मोडतो रोपे
सावित्रीच्या लेकी म्हणून आपला महाराष्ट्राचा एक ओळख वेगळी निर्माण झालेली असताना आज महाराष्ट्रातल्या एक चिमुकल्या तीन वर्षाच्या मुलींवर बदलापूर येथे तसेच कलकत्ता येथे एका डॉक्टरवर जर अत्याचार होत असतील तर ह्या खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे का?
कलेक्टर ऑफिसला या तुम्ही. कलेक्ट हा कलेक्टर.
खऱ्या अर्थाने महिलांना पन्नास टक्केचं आरक्षण मिळालं आहे का? या गोष्टीवर विचार करण्यासारखा आपण सगळे नाशिककर नाशिककर मधल्या सगळ्या संघटना एकत्र येऊन आज जिल्हाधिकारी साहेब तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या झालेल्या घटनेसंदर्भात गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही नाशिकच्या सर्व सामाजिक संस्था एकत्र येऊन कुठल्याही राजकीय पक्षाचा संबंध न ठेवता सर्व सामाजिक घटकातल्या महिला संघटना, पुरुष संघटना व सर्व सामाजिक संस्थेतले कार्यकर्ते एकत्र येऊन आज इथे आम्ही नाशिककरांच्या वतीने निवेदन देत आहोत. हे एक महाराष्ट्रासाठी एक वेगळी पहल असणार आहे. तर सर्व सामाजिक संस्था एकत्र एका वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्र येत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कलेक्टर ऑफिसला
दोन लहान लहान चिमुकल्यांवर अत्याचार झाले, त्यामुळे सगळे नाशिककर इथे सगळे आवर्जून सगळ्या संस्था हजर आहेत.
कलेक्टर ऑफिस एकच आहे.
आणि अशी एकच घटना नाही तर आपल्या नाशिकमध्ये जवळजवळ, नाशिकमध्ये नाही, जवळजवळ गावोगावी वीस घटना आत्ताच्या आत्ता या घडलेल्या आहेत, वीस ठिकाणी घडलेल्या आहेत.
हो, कलेक्टर ऑफिसला वर जातो तिथे.
तर मला असं वाटतं की आज जे गावोगावी स्मशानभूमी सरकार बनवतात त्याचप्रमाणे फाशीचा फंदा प्रत्येक जिल्ह्यात बनवला पाहिजे आणि ज्या जिल्ह्यातून मग अशी घटना घडेल त्या जिल्ह्यात तिथे फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे. आज सगळीकडे हाच कायदा आहे. चीन, जपान, अफगाणिस्तान, दुबई या ठिकाणी पण सगळीकडे फाशीच देतात, आपल्याकडे का देत नाही? आणि ते एकदा मेडिकल झाल्यानंतर ते काय कुठलेही कोर्ट कचेरी काही काही बघत नाही आणि प्रूव्ह झालं की लगेच फाशी देतात. तर मग माझं असं निवेदन आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये फाशीचा खांब उभा राहिला पाहिजे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असं होईल त्या त्या जिल्ह्यामध्ये तिकडून कैद्यांना आणून आणि तिथे फाशी दिली पाहिजे. आम्ही सगळ्या महिला पेटून उठलेलो आहे. आज आमच्या नाती शाळेमध्ये जात आहे, छोट्या छोट्या सुंदर सुंदर नाती शाळेत जात आहे. आमचा जीव जीवात नसतो घरी येईपर्यंत. आम्हाला सुरक्षा हवी आहे, फाशी ही झालीच पाहिजे. फाशीचा फंदा हा सगळीकडे उभाच राहिला पाहिजे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये उभा राहिला पाहिजे, नाही तर कमीत कमी बॉम्बे मुंबईमध्ये तरी उभा राहिला पाहिजे, असं मी कळकळून विनंती करते.
असंख्य संघटना ज्या आहेत, ज्या संस्था आहेत, त्या एकत्र आलेल्या आहेत. त्याचं कारण आहे की वाढती गुन्हेगारी म्हणा किंवा वाढता अत्याचार, आणि तोही आम्हा महिलांवर, महिलांवरच नाही तर मुलींवर सुद्धा हे अत्याचार व्हायला लागलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कारवाई आहे ती ते त्वरित करणार आहेत. आणि मला फक्त एकच सांगावं असं वाटतं की आपण म्हणतो की बेटी बचाव बेटी पढाव, पण मला असं वाटतं की आता बेटीने सुद्धा लढायला शिकलं पाहिजे. नुसतं शिकून आणि मुलींना वाचवून उपयोग नाही आहे, कारण हे नराधम बसलेच आहेत मुलींना मारण्यासाठी. तर आता मुलींनाच मला आवाहन करायचं की तुम्ही लढायला शिका, जेणेकरून तुमच्यावरही कोणी हात जर टाकायचा प्रयत्न केला तर त्याचा हात तुम्ही निश्चितच तिथे सोडू शकतात. आणि सर्व महिलांना, मुलींना शाळेतल्या ज्या शिक्षिका असतील त्या सगळ्यांना मला आवाहन करायचं आहे की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे, आपल्या मुलींपासून सुरुवात करायची आहे. त्यांना तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे हे स्वतःच दिले पाहिजे. कारण जिजाऊ जे होते त्यांनी शिवाजी महाराज घडवले, पण जिजाऊ स्वतः सुद्धा चार हात करायला कुठे मागे नव्हत्या. आणि आम्हाला असं वाटतं की आता प्रत्येक घरामध्ये जिजाऊ ही स्वतः घडली पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी पुढे शिवाजी महाराज घडतील. आणि जे बंधू आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपण ज्या मुलीला छेडतोय, तिच्यावर अत्याचार करतोय, तर आपल्याही घरात बहिणी आहेत, आई आहेत, हा विचार त्यांनी करावा आणि त्यांची मानसिकता कुठेतरी बदलायची गरज आहे. मी सर्व संघटनांचे आभार मानते की आज सर्व संघटना तिथे आल्या, त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिले आहे. आणि इथून पुढे सुद्धा अशा काही घटना जर घडत असतील तर नक्कीच नाशिक शहरातील सर्वच संघटना एकत्र येऊन त्याचा मोठा उद्रेक होऊ शकतो, एवढंच सांगते.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर साहेबांना लव जिहाद बलात्काराविरुद्ध जे आता महाराष्ट्रात घडत आहे, पूर्ण इंडियात घडत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी अमानुषरित्या नराधमानी केलेले बलात्कार यांच्या विरुद्ध कारवाईसाठी नाशिक शहरातील संपूर्ण संस्था एकत्र महासंघ येऊन संस्थेचे अध्यक्ष एकत्ररित्या निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आले आहेत. आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन झालं आणि ऑफिसरनी आम्हाला पुढील हमी दिली की यांच्यावर कारवाई कठोर करण्यात येईल आणि पुढे असं जी आर ही करण्यात येईल. जसं की प्रधानमंत्र्यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी कठोर कारवाई करण्यात येईल असं जी आर ओपन करण्याची हमी दिलेली आहे. तर आता आम्हाला आक्रोश थोडा थंड करावा लागतो की पुढे काय होत आहे आणि काय होणार आहे. धन्यवाद. एक एक
पत्रकार संघाच्या वतीने व न्यूजच्या वतीने मी आभार मानते सर्व संस्थेचे लोक सगळे एकत्रित येऊन आणि आज जे महिलेवर जे अत्याचार झाले याच्या विरोधात सर्व जर आज आवाज उठवला आहे जिल्हाधिकारी आणि आशाताईंच्या सगळ्याच्या सहकार्याने एकत्रित करून आलेत, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. असंच जर कार्य आपलं चालू राह राहिलं ना तर आपण नक्कीच कुठेतरी यशस्वी होऊ. आणि गरज आता काळाची गरज आहे की आपल्याला महिलांना शस्त्र परवाना घेण्याची गरज आहे आणि मी म्हणते आपल्याला त्याच्यासाठी पण आवाज उठावा लागेल.